श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलचा निकाल ब्याण्णव टक्के तर सेमी इंग्लिश विभागाचा निकाल शंभर टक्के. सांगली येथील न्यू एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलचा एस एस सी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल ब्याण्णव पॉईंट चार टक्के व सेमी इंग्लिश विभागाचा निकाल शंभर टक्के लागला असून शाळेमध्ये अनुक्रमे प्रथम क्रमांक प्रमिला बाळासो सपकाळ एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक शर्वरी ज्योतिराम चव्हाण नव्वद पॉईंट वीस टक्के, तृतीय क्रमांक वर्षा शुभकरण यादव नव्वद टक्के, चौथा क्रमांक वरद गणेश हजारे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, पाचवा क्रमांक अक्षदा राजू सलगर सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के यांनी यश संपादित केले. या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शांतीनाथ कांते, उपाध्यक्ष माननीय श्री मिलिंद खिलारे, सचिव माननीय डॉक्टर मोहन दडगे, मुख्याध्यापक श्री सुहास कोळी, पर्यवेक्षिका सौ गीता वायचळ यांनी केले. याप्रसंगी वर्गशिक्षक राजाराम वावरे, विशां विश्रांती कुरणे, तानाजी दुधाळ, रामदास पुजारी, मदन पाटील, विठ्ठल कमलेकर, शरद मुंजे, ज्योतिराम चव्हाण उपस्थित होते.